मित्रांनो, आत्ता दोन दिवसापूर्वी एक पोस्ट सोशल मीडियावर फिरत होते की एक बैलगाडी मालक आहे आणि त्याला प्रवेश फी देण्यासाठी ती रक्कम नाही आहे. आरत परतचे एक बैलगाडी मालक आहेत आणि प्रवेश फी तीन लाख. तर त्यांचे वा बाईट येत होती की आम्हाला आम्ही पळवू शकत नाही कारण आम्ही ती कॅपेबल नाही प्रवेश फी देण्यासाठी. पहिल्यांदा बैलगाडी मालक आहेत, तुमचं नाव सांगा.
माझं नाव उत्तम किसन हक्के, राहणार सलगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. अ, आपली बैलगाडी मोठ्या मैदानाला पळते, कारण अ, आता ह्या मैदानाला पळवायचं म्हणजे की प्रवेश फी तीन लाख असल्यामुळं आपली गाडी पळू शकत नव्हती. त्यामुळं सोशल मीडियावर अ, आपलं एक व्हिडिओ व्हायरल झाला की त्यामुळं मग सगळ्यांनी की एक मदत करायची इच्छा ठरवली. ती इच्छा ठरवली की त्यातून आपल्याला एक दीड लाख रुपयाची मदत झालेली आहे आणि आपल्या ह्या दादानी व ह्या दादानी अ, एक दीड लाख रुपयाची मदत करून आपल्याला गाडी नोंद करून घ्यायचं सांगितलेलं आहे.
बरं, बैलाचं नाव सांगा तुमच्या.
आपल्या बैलाचं सलगर काळं म्हणून नाव पडतंय, त्या बैलाचं नाव नखरे आहे आणि एक त्याच्यापेक्षा बारका बैल आहे तो आभूष आहे.
बरं, आता ज्यांनी हात पुढे केला मदतीचा ते आपल्याबरोबर आहेत.
हां.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मी पैलवान देवेंद्र पवार, मुंबई महापौर केसरी व माझे सहकारी धनराज अ, करंजावणे, अ, भार कुमार भारत केसरी. हे आम्हाला कळाल्यानंतर आम्ही अ, या- यांना बोलून घेतलं व त्यांचे दीड लाख रुपये स्कॅनरच्या स्वरूपात जमा झाले होते आणि आम्ही दोघांनी ठरवलं की यांचे गाडा आज शर्यतीत पळालाच पाहिजे, म्हणून आम्ही कमिटीशी अण्णाभाऊंशी बोलून त्यांचे दीड लाख रुपये आम्ही कमिटीला दिले.
कारण काय पण ह्यांचं द्यायचं कारण काय आहे, एवढी मोठी प्रवेश फी आणि एक मदतीचा हात?
ते म्हणजे स्वतः स्वतःची दोन्ही बैलं स्वतःची आहे, बैलगाडा त्यां- अं, स्वतः ड्रायव्हर आहेत आणि एक गरीब घरा घरातले आहे, त्यामुळं आम्ही म्हटलं की त्यांना मदत करायची.
तुमचा आत्ता उल्लेख केला आणि तुमच्या हातात पैसे, तर मदतीच्या रूपानं आपण एवढे पैसे देतोय, ह्याच्या मागं विचार होता, ह्यां ह्यांचा विचार होता की आम्हाला मदत करायची बैलगाडी मालकाला एका, कारण घरची बैल आहेत. अजून तुमच्यात काय झालेलं, संभाषण काय झालेलं?
नाही, काय नाही, ते बिचारे शेतकऱ्याची आम्ही फक्त तळमळ बघितली, कारण कालच्यापासून ते अतिशय तळमळीने कमिटीशी असन, अ, दादांशी असन, त्यांचं सारखं बोलणं चालणं सुरू होतं. ते आम्ही पाहिलं आणि दादांना आम्ही बोललो, कमिटीला बोललो की आम्ही मदत करू का दादा? तर दादा म्हणले करू शकता, काय अडचण नाही. त्याच्यामुळं आम्ही ठरवलं की मदत करू आपण.
बरेचसे लोक म्हणत होते की दादांना कॉर्डिनेट करू द्या, दादांशी जर संपर्क झाला तर दादा नक्की मदत करतील. दादांचे मित्र समोर आले, पैलवान मित्र समोर आले. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं गाडी नोंद होते. कुठल्या नावानं गाडी नोंद करताय?
अ, गाडी नोंद करायची म्हणजे आता सलगर काळं फॅन यांच्या आणि व दादांच्या ह्या नावाने गाडी नोंद होणार.
चालेल, मदत दिली तरी चालेल.
हां.
मित्रांनो, असे दानशूर अ, व्यक्तिमत्व अ, ह्या म्हणजे एकंदरीत आपण जर क कार्यक्रम होतोय, शर्यत महोत्सव होतोय, त्याला लाभलेत. त्यामुळं निश्चित चांगल्या पद्धतीनं शर्यत अ, जाणार आहे ही आणि मी ह्या ह्यांचं अभिनंदन करतो. हा मदतीचा हात पुढं केला. धन्यवाद.